आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मौजे निळा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवा सार्वजनिक जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने निळा येथे सायंकाळी साडेनऊ वाजता पंडित भुजंगराव बुद्धे पोलीस पाटील यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष लहू प्रतिमा मित्र मंडळाचे लक्ष्मण शिंदे हे होते. तर सत्कार मूर्ती सौ प्रतिभाताई रमेश सूर्यवंशी सरपंच निळा. तर कार्यक्रमाचा प्रमुख वक्ते म्हणून मुंबई शिवसेना प्रदेशाध्यक्ष वैजनाथ वाघमारे हे होते. यावेळेस त्यांनी म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्रावर उजाळा देत सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका उपाध्यक्ष रासप पालक राहुल शिंदे, सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच प्रतिनिधी निळा रमेश श्रीप श्रीपादराव सूर्यवंशी, सदस्य ग्रामपंचायत निळा माननीय रेखा दीपक माशे, दीपक दीपक दिगंबर सूर्यवंशी, चांदू मरीबा आडबाल, शिक्षक विद्याप्रसारण शाळा पूर्णा, माधव किशन माशे, बहुजन समाज पक्ष विधानसभा अध्यक्ष विनोद गायकवाड, जिल्हाध्यक्ष अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स परभणी, अनुसया प्रकाश आडबाल, माजी सरपंच निळा, संतोष विठ्ठल सूर्यवंशी, सदगर सर, मोहन पुरभाजी आडबाल, विलास किशन माशे सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दुसऱ्या सत्रामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या चलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर ठेका धरत आनंदात जयघोष करत मिरवणुकीत उत्साहात संपन्न झाल्या. जयंतीसाठी ताडकळस पोलीस ठाण्याचे बीड जमादार नागेश पोरे यांनी जयंती मिरवणुकीचे चोख बंदोबस्त ठेवला होता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत लक्ष्मण आडबाल, उपाध्यक्ष विष्णू बाबूराव आडबाल, कोषाध्यक्ष वैजनाथ बाबूराव आडबाल, सचिव आनंद बाबूराव आडबाल, सहसचिव उद्धव नरहरी आडबाल, संतोष सोनाजी आडबाल, गजानन बाबूराव आडबाल, विष्णू प्रकाश आडबाल, चंदू प्रकाश आडबाल, गजानन मारुती आडबाल सह आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी समस्त गावकरी, बालबालिका, तरुण, वयोवृद्ध मंडळी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
अण्णाभाऊ साठे जयंती चारवी जयंती ही सर्व थाटामाटात व सर्व समुदायाप्रमाणे साजरी झाली. पहिल्या सत्रामध्ये झेंडावंदन झाला, दुसऱ्या सत्रामध्ये सामूहिक मिरवणूक निघाली.
अण्णाभाऊ साठे जयंती एकशे चारवी आहे साहेब. पूर्ण गावाचे भेदभाव न करता एकत्र येऊन जयंती साजरी केली साजरी केली असून सगळे एका माईच्या लेकरासारखे सर्वांना गोविंदाने डीजे लावला. आम्ही डीजेमध्ये नाचत गाजत इतका आनंद उत्सव साजरा केला.
की अतिशय त्याचा आम्ही गणित करू शकत नाहीत एवढा केला. आणि त्यामध्ये आम्हाला सरपंच आमच्या नात्यानं आम्हाला एक असे लाभलेले आहेत की आमच्यासाठी आवाज रात्र आवाज दिला त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभे राहतात. अडचण जर कुठं असेल तर त्या ठिकाणी आम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी त्याचे कधी बी हात मागे जाणार नाही. एवढी आनंदात जयंती साजरी केली. त्या जयंतीमध्ये सुद्धा सगळ्या गावकऱ्याचा व प्रतिनिधीच्या गावातल्या प्रमुखाचा, सरपंच त्या नात्याने त्याचा पण अतिशय इतर सर्वाचा सर्व समर्थ सर्व धर्म सर्व भाव या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं.
त्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिहे यशाच्या नाग नागावर मस्तावर तरलेले नसून ही कष्टकरी कामगारी शेतकरी यांच्या हातावर तरलेले आहे सांगणारे डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे. त्या महापुरुषांना सर्वप्रथम मी नत नतमस्तक होतो. आजची एकशे चारवी जयंती मौजे निळा या ठिकाणी सकाळी ध्वजारोहण पंडित पोलीसराव पंडित बुधे यांच्या हस्ते झाला. आमच्या गावचे लाडके युवकांचे प्रेरणास्थान सरपंच र रमेशराव श्रीपतराव सूर्यवंशी हे आमच्या डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमध्ये सिंहाचा वाटा असतो आणि हे एक युवकांना नवी प्रेरणा देतात आणि या प्रेरणेतून आम्हाला काहीतरी बोध घ्यायसारखं आम्हाला देत असतात. ही एक जयंती हर्षोल्लासामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये साजरी झाली.
एक ऑगस्ट आला की म्हणजे असा तरुणाईमध्ये उत्साह येतो की जशी काय आपण या ठिकाणी दिवाळी साजरी करतो. एक ऑगस्टपासून अशी तयारी करतात की जयंतीची म्हणजे एक महिनाभर सर शेवटी आमची तीस तारीख राहते. तीस तारीख असा एक महिना म्हणजे पट्टी जमा करून सनीत दणदणीत कार्यक्रम आम्ही शेवटचा तीस तारीखला ठेवतो. तर सकाळी साडेनऊ वाजता गावातील पोलीस पाटील पंडित भुजंगराव बुद्धे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. ध्वजारोहण झाल्याच्या नंतर बरेच अशा वक्त्यांनी चांगल्या प्रकारे असे समाजाशी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर दहा वाजता जाहीर सभा झाली. या जाहीर सभेसाठी मुंबई येथून ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे सर यांनी चांगलं मोलाचं असं योगदान दिलं. योगदान झाल्यानंतर भव्य अशी दुपारी दोन वाजता डीजेच्या तालावर अशी मिरवणूक निघाली. मिरवणूक निघाल्याच्या नंतर गावातील सर्व जाती भेदभाव न करता सर्व समाजातील लोकांनी या जयंतीला मिरवणुकीला चांगला प्रतिसाद दिला. लहान मुले, महिला यांचा भरपूर पाठिंबा मिळाला आणि डीजेच्या तालावर सर्व थरकू लागले आणि मिरवणूक चांगल्या प्रकारे शांततेनं पार पडली. मिरवणूक पार पडल्याच्या नंतर सहा साडेसहाला भोजनदान ठेवलं. सर्वांनी भोजनदान केलं आणि सर्वांना चांगला या जयंतीला म्हणजे प्रतिसाद मिळाला. कुठेही गालबोट न लागता मिरवणूक शांततेत पार पडली. पोलीस प्रशासनानं सुद्धा सहकार्य चांगल्या प्रकारे केलं. तसेच आमच्या गावातील सरपंच यांनी थोडं बिमार होते ते, पण दवाखाना करून सनी आम्हाला वेळेवर त्यांनी येऊन सरी आमच्या जयंतीमध्ये त्यांनी चांगला ठेका धरला आणि त्यांना आम्हाला चांगलं वेळाचं वेळेचं मार्गदर्शन देऊन आमच्या जयंतीत सहकार्य झाले. त्यांचं मी एकशे चारव्या जयंतीनिमित्त व सर्व गावकऱ्यांच्या आणि आम्हाला तुम्ही पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. तुम्ही दोन वाजल्यापासून आल्यात, तळतळ उन्हामध्ये आमच्यासोबत फिरला. मी तुमचे पण मी आभार मानतो आणि या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला एकदा शुभेच्छा देतो. जय अण्णा, जय लहुजी, जय भीम.
स्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या आज महामानवाची एकशे चौथी जयंती असे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे ती चौथ्या जयंतीनिमित्त आज दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये आम्ही जयंती साजरी केली साजरी केली. या जयंत या जयंतीचा एक भाग म्हणून आम्हाला एक मुंबई येथील वैजनाथराव वाघमारे, शिवसेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हे पण लाभले आणि आमचे पूर्णेचे आमचे दाजी लक्ष्मणकांत शिंदे, तसेच आमचे सर्व गावकरी मंडळी गावकरी मंडळी आणि सर्व समाज बांधव या सर्वांना मिळून मोठ्या थाटामाटाने आम्ही जयंती साजरी केली. सर, आमच्या गावामध्ये एकच आहे की बाबासाहेबांची जयंती असो की शिवाजी महाराजाची असो का अण्णाभाऊ साठेची असो की अजून अहिल्याबाई होळकरची असो, आम्ही सर्वजण एका ताटामध्ये सम्यारम्यानं गुन्हा गोविंदानं कोणचंही बी काम असो सगळ्या सर्व समाजाला धरून सर्व समाजाला धरून तर करतोच. आता कोणचाही कार्यक्रम असो काही असो, समजा जात पात आमच्याकडे काही नाही, एका मायच्या लेकरावानी आम्ही पूर्ण समाजाला धरून पूर्ण गाव होतं. तुम्ही बघितलं आज जयंतीला पूर्ण गाव होतं आणि पूर्ण गाव सर्व कोणत्याही समाजाला पूर्ण सहकार्य शंभर टक्के आमच्या गावाचा असतो. भेदभाव तर नाहीच, भेदभाव नाही, जातीवाद नाही, काही नाही. आता जे काही विषय होता आमचा एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला जागा नव्हती, तर ही जागा साहेब सहा सात गुंठे आहे, ही नावानं पण झाली. इथं दहा लाखाचे गटू पण मंजूर झालेत. पुन्हा आपल्या गंगाखेड मतदारसंघाचे लाडके आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांनी सभागृहासाठी दहा लाख रुपयाचा निधी पण दिला आहे, ते पण काम लवकर चालू होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आमचा समाज असेल, समाजबंधू सर्व गावकरी मिळून जे काही अडचणी असतील समाजाचे असतील, अजून दुसऱ्या कोणाचे जरी अडचणी असतील तर आम्ही एका जाग्यावर एका सतंजीवर बसून ते पूर्ण सोडवण्याचे प्रयत्न करू. आणि आज जे आपल्याला आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ आडबाल, आमचे बाळू, सर्वांनी कष्ट कष्ट केले की आठ दहा दिवसापासून आज परेशान, पट्ट्या जमा करायच्या, एवढा कार्यक्रम करायचा सोपं नाही, कामाचे दिवस आहेत, तरी सगळ्या सर्वांनी सहकार्य केलं आणि तुम्ही पण टाइमला येऊन आमच्या जयंतीची शोभा वाढवली. इथून पुढं अशीच आम्हाला तुमची साथ राहू द्या. जे काय पुढे येणारी आता पुढची जयंती आहे हिच्यापेक्षा आम्ही अजून मोठ्या थाटामाटामध्ये करू. एवढंच बोलून माझं भाषण संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.